नमस्कार श्रोते हो, Dev Desh Ani Dharmaच्या या व्हिडिओमध्ये आज आपण ऐकणार आहोत संत रविदासांची गोष्ट. संत रविदास हे नाव ऐकले का? महाराष्ट्रातील नाही, काशीनगरीतले संत आहेत ते. स्वतःच्या भक्ती सामर्थ्याच्या जोरावर कटौतीत म्हणजे पसरत भांड्यात गंगेला घेऊन आले हे महाशय. ऐकूया त्यांच्याविषयी. संत रविदास, चौदाशे पन्नास सालचा काशीनगरीतला जन्म. व्यवसाय पादत्राणे बनविणे. जे काम भगवंताने आपल्यावर सोपविले आहे ते मनोभावे करण्याची वृत्ती, सोबत अखंड हरिनाम. एकदा ते त्यांच्या कामात मग्न असताना एक ब्राह्मण गृहस्थ आले. त्यांचे तुटलेले जोडे शिवून घ्यायचे होते. रविदासांनी ते शिवून दिले. रविदासांनी ब्राह्मणाला विचारले, आता आपण कुठे जाणार? ब्राह्मण म्हणाला, गंगा स्नानाला. रविदासांनी एक नाणे ब्राह्मणाकडे दिले व म्हणाले, हे गंगेला अर्पण करा. आपल्या उत्पन्नातला बराचसा भाग ते दानधर्मात खर्च करीत असत. ब्राह्मणाने स्नानानंतर गंगाकिनारी उभे राहून गंगेला प्रार्थना केली, गंगामाते, या रविदासाच्या नाण्याचा स्वीकार कर. नदीतून एक हात वर आला. ब्राह्मणाने नाणे त्या हातावर ठेवले. पुन्हा नदीतून एक हात वर आला. त्यावर एक रत्नजडित तोडा होता. तोडा म्हणजे कंगन. पाठोपाठ शब्द ऐकू आले, हा तोडा रविदासाला प्रसाद म्हणून दे. रत्नजडित तोडा घेऊन ब्राह्मण निघाला. वाटेत त्याला वाटले, रविदासाला काय माहीत गंगेने त्याला तोडा दिला आहे. आपण हा तोडा राजाकडे घेऊन गेलो तर उत्तम धन मिळेल. तो राजवाड्यात गेला. ब्राह्मणाने तोडा राजाकडे दिला. तो सुंदर रत्नजडित तोडा राजाने राणीला दिला. राणी म्हणाली, हा एकच आहे, मला असाच दुसरा हवा. ब्राह्मण म्हणाला, असाच दुसरा आपण सोनाराकडून करून घ्या. सोनार म्हणाला, यातील हिरे अनमोल आहेत, ते आपल्या राजभांडारातही नाहीत. आता ब्राह्मण घाबरला. गंगेकडे दुसरा तोडा कसा मागणार? त्याने घडलेली सर्व हकीकत राजाला सांगितली व राजाला घेऊन तो रविदासकडे आला. रविदासलाही घडलेला सर्व प्रकार सांगण्यात आला. रविदासने एक कटौती म्हणजे एक पसरट भांडे घेतले व गंगेला प्रार्थना केली. गंगा कटौतीमध्ये अवतरली. कटौती पाण्याने भरली व त्यात एक तोडाही होता. रविदासने तो राजाला दिला व स्वतः प्रभूचे गुणगान गाऊ लागला. भगवंत भक्ताची जात पाहत नाहीत, फक्त भक्ती आणि प्रेम पाहतात. म्हणूनच गंगा या हरिभक्ताच्या एका हाकेत प्रकट झाली. मन चंगा तो कटौती में गंगा ही म्हण तेव्हापासून प्रचलित झाली.